नमस्कार मित्रांनो, बिग बॉस अठरा फेम अभिनेत्रीला पितृशोक झाला आहे. अभिनेत्री एडिन रोथच्या वडिलांचं दुःखद निधन झालं आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही दुःखद बातमी चाहत्यांना दिली आहे. लिव्हर आणि किडनी फेल झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. अभिनेत्रीने वडिलांसोबतचे काही फोटो तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून शेअर करत भावूक पोस्ट लिहिली आहे. तुम्ही माझा हात पहिल्यांदा पकडला त्या दिवसापासून ते मी शेवटचा तुमचा हात धरला त्या दिवसापर्यंत. I love you dad असं कॅप्शन एडिनने या पोस्टला दिलं आहे. वडिलांना त्रास होत असल्याने अभिनेत्रीने गेल्या आठवड्यात रविवारी त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं, पण दोन दिवसांनी मंगळवारी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. एडिनच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट केल्या आहेत आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. वडिलांच्या निधनाने एडिनला मोठा धक्का बसलेला आहे. सोबतच तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे.